आज आम्ही कृतिकाला हेअरकट करण्यासाठी घेऊन गेलो होतो आणि ती आज छान बसली पहिल्यांदा. त्या काकांकडेच ती पाहत होती 10 वेळा, पण नंतर एकदम छान बसली आणि मस्त कटिंग करू दिली. म्हणून मी तिला स्माईल स्माईल अशी करत होती, पण ती खूप कॉन्सन्ट्रेट होऊन बसली होती.
Look at me. असं
लाजून आली आमची माम.
असं खायचं असते? काय आहे ते?
आईस्क्रीम आहे म्हणे हे.
काय आहे बेटा?
उद्या आप्पे करायचे म्हणून हे कालच आईनी भिजू घातलं होतं. डाळ आहे ते, याच्यात तांदूळ आहे आणि मुगाची डाळ आहे, ती फूल आहे म्हणून वेगळी भिजू टाकली आहे आणि याच्यात मिक्स डाळी आहेत. आणि आज याला छान फर्म आलं होतं, याच्यात मेथीदाणे पण आम्ही टाकले होते. आणि त्यानंतर मिरची सांबारची पेस्ट आईने याच्यात घातली, हळद ॲड केली आणि अर्धा तासाच्या नंतर म्हणजे बनवायच्या आधी एक इनोची पॅकेट जे असते ते टाकलं आहे. आता छान इथे फोडणी सुरू आहे. तेल गरम झालं, जिरा, मोहरी, कांदा, मिरच्या, लालवाल्या मिरच्या, कढीपत्ता, हिंग आणि मेथी आणि लसणाच्या पाकळ्या हे सगळं घालून आईने छान होऊ दिलं. त्याच्यानंतर इथे टोमॅटो ॲड केला आणि सांबार मसाला, तिखट, मीठ, हळद हे सगळं आईने याच्यात घातलं. थोडा आमसूल पावडर घातलं आणि सांबार मसाला घातला आणि छान याला होऊ दिलं. आणि त्याच्यानंतर याच्यात डाळ शिजवून घेतली होती. त्या डाळीमध्ये आईने वांगा, लौकी, टोमॅटो, पालक हे सुद्धा त्याच्यात ॲड केलं होतं आणि छान शिजवून छान मिक्स करून मग यामध्ये ॲड केलं. यामध्ये आणि थोडी चवीनुसार साखरसुद्धा घातली होती. आणि बघू शकता आईने हे सर्व इथे घातलेलं आहे आणि छान याला मिक्स करून मग याच्यात घातलं आणि थोडं पाणी याच्यात जास्त ॲड केलं, कारण वरण थोडं थंड झाल्यावर थोडं घट्ट येतं म्हणून. आणि सांबार थोडा पातळच लागतो, त्यामुळे छान असं पातळ होऊ दिलं. 10 ते 15 मिनिट छान याला उकळी येऊ दिली. आणि मग इथे आप्पे पॅनवर पॅन छान गरम झाला, थोडं तेल लावून याच्यामध्ये हे सारण टाकलं. या सारणामध्ये आपण कांदा वगैरे पण ॲड करू शकतो. आईने याच्यात फक्त कांदा याच्यात ॲड केलेला आहे आणि छान गोल्डन होऊ द्यायचे. बघू शकता छान असं सॉफ्ट असे आप्पे झाले आणि वरून छान क्रिस्पी आहेत. मी याचं साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये देईलच.
तुझा ब्रेकफास्ट तयार झालेला आहे.
यम. काय लावत आहे? अच्छा, असं लावणं सुरू आहे. गुड.
आज कृतिका ह्या चिमट्यांच्या मागेच लागली होती आणि या चिमट्यांबरोबर कृतिकाने भरपूर आज ॲक्टिव्हिटी केल्या.
काय झालं? लाव ना पुन्हा.
लहान मुलांच्या डोक्यात खूप कल्पना येतात आणि त्याच कल्पनेचं एक उदाहरण म्हणजे कृतिका हे चिमटे खेळत आहे ते आहे.
हार घातला आहे. हे काय आहे? Kritika, what are you doing बेटा?
आता ही अजून एक ॲक्टिव्हिटी आहे. त्यानंतर संध्याकाळ झाली आणि मग मी मंदिरात गेली. आमच्या घराजवळ म्हणजे आईच्याच घराजवळ गजानन महाराजांचं आणि साईबाबांचं मंदिर आहे. लग्नाअगोदर मी नेहमी दर गुरुवारी जायची, तर मग मी तिथे गेली आणि दर्शन घेतलं. आणि तिथे मला अजून एक गोष्ट अशी म्हणजे पंप, पाण्याचा पंप दिसला. आधी भरपूर असायचे, आता खूप कमी झाले आहेत हे. तिथे अजूनही आहे. त्यानंतर मी तिथून झुडिओला गेली, थोडी शॉपिंग करायची होती आणि मग झुडिओला गेली. छान कलेक्शन होतं. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.